नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय तेवीस. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आता हरिपाठ. सात पाच तीन दशकाचा मेळा एकतत्वे कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजप जपणे उलट प्राणाचा तेही मनाचा निर्धार वसे. ज्ञानदेवाजीने नामे विण व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियेला. इथं अजपा जप म्हणजे आपल्या श्वासाबरोबर चालणारा जप. जपा म्हणजे मोजत नाही पण तो जप चालू असतो. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव भावो टाकी रे संदेहो. रामकृष्ण टाहो नित्य फोडो. टाहो फोडा सांगितले, नुसतं नाव घ्या असं नाही, त्याच्या नावाचा टाहो फोडा. जाती वित्त गोत कुळक्षील मात भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. गोपाल कृष्ण महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला जनार्दनास पावलो धन्य झालो विशेष. परमभाग्याने तुझा सहवास आम्हा पांडवा लाभला. अनुभवली तुझ्या तुझी कृपा करुणा स्नेहभक्ती मधुसूदना. उत्कट इच्छा मन मम मना तीही पूर्वी प्रेमाने. निजभक्ताचे जाणुनी मानस तूच करीसी कौतुकास. आता पुढील तिथी महतीस विशद करुणी सांगावे. अश्विन कृष्ण एकादशीचे कळू दे प्रथम नावसाचे. कथानक तिज विषयीचे सांग त्वरित भगवंता. श्रीकृष्ण म्हणाला धर्मास करी दृढ भावे श्रवणास. अश्विन कृष्ण एकादशीस रमा एकादशी असे म्हणतात. ही तिथी मंगलकारक नष्ट करीते महापातक. महात्म्य ही पुण्यवर्धक सांगतो मी तुझ लागी. पूर्वी मुचकुंद नावाचा राजा होऊन गेला साचा. थोर वैष्णव असा त्याचा लौकिक होता सर्वत्र. देवराज यमवरुण कुबेर आणि बिभीषण हेही त्याचे मित्र जाण मान देती त्या लागी. ख्याती सत्य प्रतिज्ञायसी चालवी निष्कंटक राज्यासी. सदा सौख्य नगरासी तेणे आनंदित पौरजन.
पुढती सरिता कुळात विशेष जी प्रख्यात त्या चंद्रभागेने नृपगृहात जन्म घेतला कन्येचा. ती जेव्हा उपहर झाली उपवर झाली थाटात विवाह केला त्यावेळी चंद्रसेन सुता ते दिदली शोभ नामक शोभ शोभमान नामक त्या. असावा असा एकदा सहजगत शोभमान पत्नीसमवेत आला शश्वूर सदनात मुचकुंदा ते भेटाया. योगायोगाने त्याच वेळी रमा एकादशी आली. तेणे चंद्रभागेस लागली चिंता आपल्या पतीची. ती स्वतःशी विचार करीत म्हणाली मम नाथ अशक्त तरी हरिदिनी तयाप्रत करणे भाग उपोषण. शोभमान असमर्थ त्याची क्षुधा नच सहन होत. पिता कठोर या बाबतीत काय होईल न कळे. उपोषण नियमाचे उल्लंघन घडता करतो दंड दारुण. यास्तव पूर्वसूचना म्हणून दौंडी पिटतो राज्यात. म्हणतो उदैक हरिदिनी निजगृही जेवू नये कोणी. तीन वेळा घोष करुनी सावध करतो पौराते. तोच अवचित त्या स्थानी दवंडी घोष पडता कानी ती राजाज्ञा ऐकुनी झाला साशंक जामात. तो पत्नीपशी जाऊन असमर्थता प्रगट करून काही उपाय निघावा म्हणून काय वदला तेदवा. म्हणला सुभगे प्रिय कांते सुचव काही उपायाते अन्यथा मम जीवनाते मोठा अपाय होईल. तै चंद्रभागा सुंदरी म्हणाली निरुपाय सर्वतोपरी. हरिदिनी मम पित्यावरी कोणी न अन्न से सेविती अन्नाते. हरिदिनी मम पित्या घरी कोणी न सेवती अन्नाते. हाच दंड का आहे येत पशु अश्व गज उंट यांनाही नच कोणी देत तृण अथवा उदकाते. मूक प्राण्यांची ही कथा इतरांची काय सांगू नाथा. तरीही तुम्ही करा आता एकादशी उपोषण. ते जरी अशक्यप्राय तरी आहे एक उपाय. भोजनास्तव करूया काय सोडून जाऊ सदनाते. निजहेतू विचार करून सुदृढ करावे आपले मन. मूल्यवान तुमचे प्राण मम दृष्टीने जाणावे. तदी क्षात्र तो काय म्हणाला परी हे शोभत नाही मजला. क्षुधेस्तव सोडून सदनाला जाणे अनुचित केव्हाही. प्रिय आज तू मजला सत्यवृत्तांत कथिला तरी निश्चय उपोषणाला करीन एकादशीस. मग माझ्या प्रारब्धात जे काय असेल ते होऊ देत. दृढ निर्धार करून व्यक्त उपोषित राहिला. मग रमा एकादशी दिनी क्षुधातुषेने व्याकुळ होऊनी अंती उपवास केला म्हणून अतिदुःखित झाला. सायंकाळच्या सुमारास सूर्य गेला अस्तांचळास आणि अलगद सावकाश रजनी प्रवेश झाला. त्या रात्री हरिपूजनी तत्पर आणि जागरण प्रिय फार अशा वैष्णवाते थोर अत्यानंद वाटतो. परी दिवसभर उपोषण तेने शोभमान म्लान वदन तयासी ती रात्र पावन ठरली अति दुस्सह. अशा प्रकारे तो उपवास नच झाला.
त्यास प्रभातसमयी द्वादशीस आले मरण त्यालागी. ती भयाण दुःख वार्ता कर्णोपकर्णी पसरता राजप्रासादी शोकाकुलता आली अवकळा नगरासी. तदी मुचकुंद राजाने विधिवत योग्य रीतीने जावयाचे सन्मानाने केले दहन कर्म ते. त्या समयी चंद्रभागासुता सती जाण्याचा हेतू बोलता तिज समजावून तो पिता परतला निजप्रासादी. पुरती अर्ध्वैक होता दुःखी कष्टी ती सुता पितृआश्रयास आता येऊन या राहिली. इकडे व्रतप्रभावामुळे मृतशोभामानास त्यावेळे रम्यदेवपुर प्राप्त झाले मंदराचली स्थित ते. अजिंक्य असे ते नगर होते अनुपम आणि सुंदर त्या समान अन्य खरोखर नव्हते समस्त ब्रह्मांडी. त्या माझी असंख्यात दिव्य प्रसाद शोभिवंत सुवर्णाचे स्तंभ तयात मणिरत्नांनी मढलेले. तेथे सर्वत्र दीप्तिमान स्फटिक वैदुर्याची पखरण तेने नगर ते परिपूर्ण अतिशोभून दिसतसे. व्रतप्रभावे शोभमानाप्रत त्या रमणीय पुरात राज्यपद झाले प्राप्त सिंहासनी आरूढला. दिव्यछत्र मस्तकावरती श्वेतचामरे भोवती झुळती किरीटकुंडले अंगावरती रुळती अनुपम पुष्पहार. गंधर्व त्याची स्तुती करीत अप्सरा नित्य सेवारत देवराजासम शोभिवंत विभूषित झाला. अशा प्रकारे त्या नगरीत कालक्रमणा असता करीत पुरते काय घडले तेथ लक्ष लक्षपूर्वक ऐकावे. एकदा मुचकुंद नगरीतून सोमशर्मा नावाचा ब्राह्मण यात्राप्रसंगी करीत भ्रमण देवपुरीसी पातला. तेथे पाहुनी शोभमाना ते अर्थात राजजामाता ते ओळख पटली त्वरित त्या ते झाला आनंदित मनोमन. मोठे आश्चर्य तयाप्रत पातला त्वरेन त्याच्या निकट तै नृपे आदर दावित केले स्वागत सद्भावे. आसन सोडणी सन्मुख गेला विनयाने चरणी लोटला अगत्याने समवेत नेला प्रासादातील कक्षात. तेणे श्रेष्ठ आसनी बैसवून अत्यादरे केले पूजन आणि उत्तम आतिथ्य करून पुसले क्षेम कुशला ते. बोलण्याच्या ओघात जाणले तयाचे इतिवृत्त विप्राचे नावगाव समस्त कळता अति आनंदला. मनी उत्सुकता दाटली मुचकुंदाची चौकशी केली पत्नीचीही त्यावेळी केली प्रेमे विचारणा. देशकाल राज्यस्थिती पुसली ती सर्व माहिती प्रजेविषयी आदर चित्ती जाणून घेतली हकीगत. तदी तया ते शांत करीत सोमशर्मा तयाप्रत वदला नृपवरा हो निश्चित असती खुशाल सर्वही. परी आता मजप्रत करी कथन तुझे वृत्त त्याविषयी माझ्या मनात मोठी जिज्ञासा आहे पा. हे राजा तुझे नगर आहे निरुपम नितांत सुंदर कैसे प्राप्त झाले खरोखर सांग मजसी लवलाही. तदी शोभमान काय म्हणाला ते सर्वही सांगतो तुझला रमा एकादशीस उपवास केला म्हणून प्राप्त झाले हे. पुर मनोहर विलक्षण यात दुमत नाही जाण परी ते नश्वर आहे म्हणून लुप्त होईल कधीतरी. यास्तव माझीच विनंती तुजसी की करी काही उपायासी हे स्थान व्हावे अविनाशी ऐसे वाटते मजलागे. तदी तो वदला ब्राह्मण हे अशाश्वत कशाहून आणि तूच सांग कृपा करून शाश्वत कैसे होईल हे. मजला त्यातले कळता कारण निश्चय करीन तैसा प्रयत्न तुझ्यास्तव आता जाण कसूर नाही करणार. तै नृपती तो वदला रमा एकादशी तिथीला श्रद्धाविरहित केले व्रताला म्हणून हे शाश्वत नाही. आता सांगतो तुझ प्रत अक्षय कशाने होईल निश्चित. मम पत्नीचा हा वृत्तांत सांगता कार्य साधेल. शोभमानाचा शब्द राखून सोमशर्मे गाठले सदन चंद्रभागेची भेट घेऊन वर्तमान ते सांगितले. द्विजोत्तमाचे वचन ऐकून विस्फारले तिचे नयन. म्हणे श्रेष्ठ आश्चर्य महान सत्य आहे की स्वप्न हे. तव धीर देत तो तिजला ब्राह्मण तो काय म्हणाला मुली महावनी प्रत्यक्ष पाहिला तुझा पती मी निश्चये. देवादिकांच्या नगरा समान आहे तयाचे वस्ती स्थान अजिंक्य सुंदर रमणीय छान तरी अजून ते अध्रुव. तरी अनुपम असे ते स्थळ ज्या योगे ध्रुव होईल असे कर्तृत्व सबळ दाखवी तू कन्यके. चंद्रभागा म्हणाली विपश्रेष्ठ विप्रश्रेष्ठा मनी पती भेटीची उत्सुकता तरी घेऊन चला आता मजलागी त्या नगरासी. मी व्रताच्या पुण्याईवर करीन अक्षय देवपूर. काय करू झाले अधीर चला सत्वरी कृपा करा. वियोगी पती पत्नीचा संयोग केला असता साचा थोर वाटा पुण्याईचा प्राप्त होतो त्या नरा. चंद्रभागेची अवस्था जाणून सोमशर्म्याचे द्रवले मन मुचकुंदांची अनुज्ञा घेऊन निघाला त्या समयासी. फिरत आले मंदराचलाजवळ तेथे आश्रम पाहिला सुंदर. वामदेव ऋषी थोर त्यांचे दर्शन घेतले. युधिष्ठिर म्हणाला, हे जनार्दना, हे माधवा, आमच्या भाग्याने आम्हाला तुझा सहवास नेहमी लाभतो, तसा आम्हाला पांडवांना खरंच लाभलाय तो. तुझी कृपा आमच्यावर आहे. तरी आता पुढची जी काय एकादशी तिथी आहे तिची महती तू आम्हाला सांग. मग ही आहे अश्विन कृष्ण एकादशी. हिला रमा एकादशी म्हणतात किंवा हीच एकादशी आपल्याला दिवाळीला जोडून जे आपण दिवस साजरं करतो एकादशीपासून, तर ती हीच एकादशी आहे. आधी रमा एकादशीपासून आपण दिवा लावतो, मग वसुबारस, मग द्वाद त्रयोदशी, चतुर्दशी, लक्ष्मीपूजनापर्यंतच्या तिथ्या आपल्या चालू होतात. मग कृष्ण म्हणला धर्माला की ह्या या एकादशीचं पुण्य महात्म्य मोठं आहे, ते मी तुला सांगतो. पूर्वी मुचकुंद नावाचा एक राजा होऊन गेला. तो थोर असा वैष्णव राजा होता, त्याचा लौकिक होता.
देव, यम, वरुण, कुबेर, बिभीषण हे सगळे त्याचे मित्र होते. त्याला सगळे मान द्यायचे. सत्यप्रतिज्ञ अशी म्हणजे एकदा प्रतिज्ञा केली ती सो खरी करणार, कधी ती खोटी करणार नाही, म्हणजे मोडणार नाही, अशी त्याची ख्याती होती. निष्कंटक म्हणजे शत्रुविरहित असं राज्य तो चालवत होता. पुढे नद्यांमध्ये जी प्रख्यात अशी चंद्रभागा आहे तशी त्या चंद्रभागेनं त्या राजाच्या घरी कन्येच्या रूपाने जन्म घेतला. आणि ती जेव्हा उपवर झाली, लग्नाची झाली, तेव्हा थाटात तिचं लग्न केलं. तर कोणाला दिली? तर दुसरा चंद्रसेन नावाचा राजा आहे, त्या चंद्रसेनचा शोभमान नावाचा एक मुलगा होता, त्याला ती दिलेली आहे. आता ह्या राजाचं नाव काय? मुचकुंद, आणि सासऱ्याचं नाव चंद्रसेन. शोभमानला ती पत्नी दिली. आणि ससूर सदनामध्ये एकदा त्या सासऱ्याला भेटायला हे मुलगी आणि जावई आले. योगायोगाने त्या दिवशी रमा एकादशी होती. आता हा अतिशय अशक्त होता, म्हणजे एक दिवसाचा उपवास घडला तरी मरण यातना होतात किंवा मरेल असंच त्याचं ते शरीर होतं त्या जावयाचं. आता कसा असा जावई दिला बघून काय माहिती. तर ती स्वतःला विचार करत म्हणली, आता काय करायचं म्हणली, बाप तर या बाबतीमध्ये कठोर आहे, सगळ्यांना उपोषण करणं भाग पाडतो. ते आदल्या दिवशी दौंडी पिटवतो तीन तीन वेळा, की सगळ्यांना सावध करतो की उद्या कुणी उपवास मोडायचा नाही, उद्या एकादशीचा उपवास आहे आणि तो सगळ्यांनी करायचाच आहे. का म्हणे हत्ती, घोडे, उंट यांना पण त्या दिवशी दाणा पाणी देत नाहीत. मुक्या प्राण्यांची परिस्थिती आहे, तर तुझी काय अवस्था बाबा, काय करायचं? तर म्हटले एक गोष्ट आहे, आपण हे सदन हे घर सोडून जाऊया त्या दिवशी, म्हणजे आपला हेतू पूर्ण होईल. तर तो म्हणला नाही, मी क्षत्रिय आहे, असं तहान भुकेसाठी घर सोडून जाणं मला काही शोभत नाही, मी काही करणार नाही, असं काय होईल ते होऊ दे, मी हा उपवास करेन. असं म्हणून त्यानं तो उपवास केला. दिवसभर तहान भुकेने व्याकुळ झाला होता. मग दिवस मावळला, रात्र आली. मग हरिभक्त होते सगळे, त्यांना जागरण करायचं असतं, ते आनंदित होतात. पण ह्याचं मात्र तोंड एकदम पडलेलं. खरं तर जावयाला विचारलं पाहिजे, जावई बुवा काय झालं, तोंड असं का पडले? किंवा आपल्या सगळ्या धर्मकार्यामध्ये कुठेही असं कठोर व्रत नाही आहे. तुम्हाला जर शरीराला शक्य होईल तर करा, नाही तर करू नका असं सांगितलेलं आहे. शरीर रक्षतो धर्म, हा जो शरीराचं रक्षण करतो तो धर्म असं सांगितलं आहे. आणि मग इथे तर त्या जावयाला पार मरण्याची पाळी आले, असं कसं व्रत मला समजत नाही ते. पण रमा एकादशीचं असं कडक व्रत त्या राजाने आरंभ केलेलं होतं. मग त्या शोभमानला काही तो उपास सहन झाला नाही आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला खरंच तो मृत्यू पावला. आणि मग ही भयान वार्ता ऐकून सगळी प्रजा दुःखी झाली. आणि मग त्या मुचकुंदाने विधीनुसार आपल्या जावयाचं धन सन्मानाने काय असेल ते केलं. मग तेव्हा ती चंद्रभागा पण सती जायला तयार झाली.
कशीबशी राजाने तिची समजूत काढून तिला परत आणली आणि आता मग ती माहेरीच येऊन राहिली. इकडे मात्र त्या रमा एकादशीच्या व्रतामुळे तो मा मृत पावला आणि त्याला रम्य असं देवपूर प्राप्त झालं राज्य. मंदराचळ जो आहे पृथ्वीवरच, म्हणजे तेव्हा ना पृथ्वीवरून स्वर्गात, नरकात, ब्रह्मलोकात, विष्णू लोकात, वैकुंठ लोकात लोक आरामशीर जात येत होते, त्यांना जाता येत होतं. तर असं करत तो तिथे देवपूर नावाच्या त्या राज्यामध्ये गेला आणि त्याच्या त्या पुण्यानं त्याला असा ते राज्य मिळालं सगळं, की दिव्य प्रसाद आहेत चांगले, सुवर्ण म्हणजे जे द्वारकेचं वर्णन आहे ना हरिविजयामध्ये, तसं सुवर्णाचे खांब आहे, मणिरत्नांनी मढलेले आहेत, स्फटिक वैडूर्याची प्रकरण आहे, भिंती, मग मयसभेचं कसं वर्णन शोभून दिसतं तसं ते आहे. आणि सिंहासनावरती हा शोभमान बसलेला आहे, त्याच्या अंगावर किरीटकुंडल आहेत, त्याचं मस्तकावर दिव्य छत्र धरलेलं आहे आणि अप्सरा गंधर्व त्याची नेहमी सेवा करतात असं आहे. तर आता त्या एक ह्यांच्या नगरीतला एक ब्राह्मण, मुचकुंदाच्या नगरीतला सोमशर्मा नावाचा, यात्रा करत करत त्या देवपुराला आला. मग सांगितलं ना तेव्हा लोक इकडून तिकडे कुठे जाऊ शकत होते आणि ते पाहून त्याला खूप आश्चर्य वाटलं. राजाच्या जावयाला तिथं पाहिलं आणि त्याला ओळख पटली की हा राजाचाच जावई आहे. आणि जवळ गेला आणि त्याने पण त्या आपल्या ब्राह्मणाला जवळ पाहून त्याच्या आनंदानं पूजा केली आणि त्याला हाताला धरून आपल्या प्रसादामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये घेऊन गेला महालामध्ये. मग याने त्याचं नाव गाव विचारलं सगळं. मग त्याने सांगितलं की मी मुचकुंदांच्या राज्यातून आलाय. मग त्याला फार आनंद झाला. मग राज्य कसं आहे, मग प्रजा कशी आहे, मग माझी बायको कशी आहे वगैरे सगळं विचारलं. आणि मग तो म्हणाला सगळं चांगलं, शांत आहे, व्यवस्थित आहे, आनंदात आहे, पण तुझं इथं तू इथं कसा काय आला ह्याची मला मोठं आश्चर्य वाटतं. कथा आहे राजा, हे तुझं नगर खूप सुंदर आहे, तुला कसं प्राप्त झालं ते मला सांग. मग तो राजा म्हणाला की काय सांगू, मी त्या व्रताच्या प्रभावामुळे मला हे नगर प्राप्त झालं. मग तो शोभमान म्हणाला, ही नगरी मोठी सुंदर आहे हे मला माहीत आहे, पण ही कधीतरी लुप्त होणार आहे, ही अशाश्वत आहे, म्हणजे शाश्वत नाही ही कायमची, तर ही कायमची मिळेल असं काहीतरी तू ब्राह्मणा कर. मग तो ब्राह्मण म्हणाला की बाबा तुला कसं कळलं की हे अशाश्वत आहे? आणि मला पण माहीत नाही की ही म्हणजे शाश्वत होण्यासाठी कायमची, ध्रुव आणि अध्रुव हा शब्द वापरला आहे. मग ध्रुव तारा कसा आढळ आहे, ध्रुवाचं स्थान कधी इकडे इकडे जात नाही, तसं ही नगरी झाली पाहिजे. तर तो ब्राह्मण म्हणाला मला माहीत नाही, पण तुला जर माहीत असेल काय केलं पाहिजे ते तू मला सांग, तर मी निश्चित करेन. तर म्हणे मी मागच्या वेळी व्रत केलं ते रमा एकादशी, पण श्रद्धा नव्हती ना, भीतीनं केलं, जावयाने सासऱ्याने सगळ्यांना घातलं होतं पण मी पण केलं, त्यामुळे हे मला शाश्वत नाही आहे. पण जर माझ्या पत्नीला तू हा वृत्तांत सांगितला तर हे कार्य साधल आणि तिनं जर हे व्रत पुन्हा केलं तर हे नगर अक्षय होईल असं त्याने सांगितलं.
मग त्या सोमशर्म्याने आला, चंद्रभागेची गाठभेट घेतली म्हणजे त्याच्या पत्नीची, आणि तिला हे सगळं सांगितलं. मग तिला आधी प्रश्न पडला, हे खरं आहे की स्वप्न आहे? तर नाही म्हणे मुली, तुझा नवरा मी प्रत्यक्ष पाहिलेला आहे. त्याची खूप सुंदर नगरी आहे आणि त्या रमणीय नगरीमध्ये तो राहतो. मग ती म्हणाली, हे विप्रश्रेष्ठा, हे श्रेष्ठ ब्राह्मणा, माझ्या मनी मला पतीची भेटायची खूप इच्छा आहे. तू मला त्या नगरीला घेऊन जा. त्या व्रताच्या पुण्याईवरती मी व्रत करीन आणि मी त्याचं देवपूर आहे ते अक्षय करीन. तर मला काय तू सत्वर तिकडं घेऊन चल. वियो वियोगी पती पत्नीची जर गाठ घालून दिली तर त्याच्यासारखा मोठं पुण्याई नाही आहे, हे त्या ब्राह्मणाने विचार केला आणि तो त्याला सोबत त्या त्याच्या पत्नीला घेऊन चालला. चंद्रभागेची अवस्था जाणून सोमशर्म्याचे द्रवले मन. मुचकुंदाची अनुज्ञा घेऊन निघाला त्या समयासी. मग त्या मुच तिच्या वडिलांच्या हे घेतलं, परवानगी घेतली आणि त्या चंद्रभागेला सोबत घेऊन त्या देवपूर नावाच्या नगरीमध्ये तो निघाला. मग रस्त्यामध्ये वामदेव ऋषी भेटले. मग त्या वामदेव ऋषींचं दर्शन घेतलं. आदराने चरण वंदून सर्व वृत्तांत केला कथन. तो सद्भावे श्रवण करून वामदेवही कळवळले. त्यांनी व्रताचरणी चंद्रभागेला वेदमंत्रांनी अभिषेक केला. तेने देह दिव्य झाला, पावली श्रेष्ठ गतीस ती. तदिमनी हर्षित होऊन नैनी उत्कंठा एकवटून अर्धांगिनी ती तक्षण पतिभेटीस निघाली. प्रियकांता आली पाहून आनंदला शोभमान. तिजसी निकट बोलावून वामांगी बैसविले. दोन जीवाची भेट झाली, हृदयीची विरह कथा संपली. चंद्रभागा करू लागली मधुर भाषण त्या समयी. वदली नाथा परमेश्वरा, काय सांगते ऐक जरा. होता पुण्य ठेवा खरा, म्हणून पाहिले तुम्हासी. मी आठव्या वर्षापासून केले विधीने श्रद्धा धरून रमा एकादशी व्रताचरण पितृसदनी असताना. त्याच प्रभावे खचित हे देवपूर प्रलयापर्यंत टिकेल आणि येत समस्त पूर्ण होतील कामना. श्रीकृष्ण म्हणाला, हे नृपश्रेष्ठा, याप्रमाणे ती कांता पतीसह वर्तत असता झाली सुखी सर्वाते. रमा एकादशी व्रताचे सामर्थ्य यापरी श्रेष्ठ साचे. चंद्रभागा शोभमान दोघांचे धन्य झाले जीवनही. मंदराचल पर्वत परिसरात त्या अनुपम नगरात कालक्रमणा आनंदात करू लागली उभयता. धर्मा ही तिथी पुण्यपावन आहे चिंतामणी समान. समस्त व्यर्थ चिंता व्यथा चिंता हरून पुरविते पुरविते इच्छित मनोरथ. कामधेनू ही दुसरी हिचा प्रभाव असे भारी. व्रताचरणे कामना सारी पूर्ण करीते लवलाही. जो रमा एकादशीचे व्रतश्रद्धे करीन करील त्याचे ब्रह्महत्यादी पातकाचे होईल निरसन निश्चये. जो महात्म्य श्रवण करील तोही पापमुक्त होईल. त्या ते पूज्यता मान मिळेल श्रीहरीच्या भुवनी. इति श्री इति श्री ब्रह्मपुराणे अश्विन कृष्ण एकादशा रमा नाम्न्या महात्म्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पण नमस्तू. मग तो सोमशर्मा ब्राह्मण आणि ती चंद्रभागा फिरत फिरत मंदराचलावर आले. मग तिथं त्यांनी काय केलं, वामदेव ऋषींचा आश्रम पाहिला, त्यांचं दर्शन घेतलं, आदराने त्यांचे चरण वंदन केलं आणि सगळी कथा सांगितली. मग ते वामदेव पण कळवळले, त्यांना पण वाटलं नवरा बायकोची गाठ पडू दे, आणि त्यांनी वेदमंत्राने त्या चंद्रभागेला अभिषेक केला. त्याबरोबर तिचा देह दिव्य झाला आणि ती श्रेष्ठ गतीनं जा जाऊ लागली. म्हणजे ब्राह्मण जाऊ शकत होता पण ती जाऊ शकत नव्हती तेवढी. मग झालं एक नयनात एक नयनामध्ये एकदम उत्कंठा दाटून आली आणि ती नवऱ्याला भेटायला गेली. आपली बायको आली पाहून तो शोभमान पण आनंदित झाला. निकट बोलावून त्याला वाम अंगी तिला बसवले. आता ही वामदेवांची स्थिती म्हटली जात नाही. दोन जीवाची भेट झाली, हृदयीची विरहाची व्यथा त्यांची संपली. मग चंद्रभागानं मधुर भाषण केलं, म्हणली, नाथा, मी वयाच्या आठव्या वर्षापासून रमा एकादशीचं व्रत केलेलं आहे आणि त्याच्या प्रभावाने हे देवपूर आहे हे कायम अक्षय राहील, तुम्ही याची काही चिंता करू नका. आणि मग अशी ती पतीसह आपल्या तिथे सुखी झाली. असा या रमा एकादशीचा महिना आहे. त्या मंदराचल पर्वताच्या परिसरात, त्या अनुपम्य नगरात त्या नवरा बायको आनंदाने कालक्रमणा करून पुढचं राज्य त्यांनी केलं. तर आपलं इच्छित मनोरथही पूर्ण करते अशी ही रमा एकादशी आहे. अशा रीतीने इथे हा अध्याय समाप्त. गोपाल कृष्ण महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.